अहो, या दगडाला सांगून काहीही उपयोग नाही. एक चार ओळी लिहून घ्या आणि जाऊ द्या त्याला.
चल लिहून घे गाय रात्या. लिहून घेणार सावळा आवळा कावळा, लिहून देणार या बुठरण्याचं नाव लिही. लिहून देतो आहे साजी की स्वल्पविराम जर सावळ्या कुंभाराच्या मुलानी स्वल्पविराम एका रात्रीत स्वल्पविराम एका खांबावर स्वल्पविराम सात तळाची स्वल्पविराम तांब्या पितळ्याची माडी जर बांधली स्वल्पविराम तर ह्यो आपली लेक सावळ्या कुंभाराच्या मुलाला देईल. उद्गारवाचक चिन्ह.
सावळ्या, तू एवढा अडाणी गोळा, तुला सही सुद्धा करता येत नाही, तेव्हा स्वल्पविराम उद्गारवाचक कसं काय माहिती रे?
ए पारधान्या, अरे तू काय मला चिल्लर समजितो का काय? अरे लोक फॉरेन रिटर्न असत्या तसा मी स्वर्ग रिटर्न आहे. पार डिग्रीच घेऊन आलो तिकडनं. रंभेनी मला सगळं काही शिकवलेलं आहे. तू फक्त लिहायचं काम कर. ली नंबर 1, सावळ्याचा मुलगा येडाय.
प्रधानजी, अहो काय लिहून घेताय तुम्ही? मुलगा वेडा आहे.
नाही तर काय, मगाशी मी दरबारात आलो आणि मला वागाय बोलायला जमत नव्हतं, तवा तुम्ही धगुर्डे मला काय म्हणले? काय येडा माणूस आहे. जर मी येडा असन तर माझा मुलगा कोण असन?
येडा असेल.
घालू का इडा?
ए
ली नंबर 2, सावळ्याचा मुलगा दगड आहे.
काय
मुलगा दगड?
नाही तर काय, मगाशी तुम्ही दोघं शहाणी माणसं मला काय म्हणलात? काय दगड आहे यो माणूस. आणि जर मी दगड असन तर माझं पोरग कोण असन?
दगडच असणार. हा.
तरी सुद्धा.